नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल पुरणपोळी. पाच मिनिटात पुरण वाटून एकदम गुबगुबीत टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवूया. पीठ मळण्याची देखील एकदम सोपी पद्धत आहे. पीठ जर अशा पद्धतीने मळून घेतलं तर पोळी अजिबातही फुटणार नाही. पोळपट भरून पोळी जरी तुम्ही लाटून घेतली तरी कुठेही आपली पोळी फुटणार नाही, एकदम टम्म फुगलेली पोळी तयार होईल. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Asha lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर पुरणपोळी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण इथे अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आणि कपाच्या मापाने दोन कप हरभरा डाळ आहे. ही दोन तासासाठी इथे मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. भिजून घेतली की पुरण खूप छान असं तयार होतं आणि लवकर देखील शिजतं. तर बघा आता दोन तासामध्ये डाळ आपली खूप छान अशी इथे भिजलेली आहे. डाळीमधलं संपूर्ण पाणी काढून घेतले. गॅसवरती आपण कुकर ठेवून घेतलाय. कुकरमध्ये डाळ शिजवून घेऊया. तर कुकरमध्ये आपण पाणी अगोदर गरम करून घेतले. डाळ बुडेल एवढं पाणी आपल्याला ठेवून घ्यायचं. पाणी गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी दोन चिमूट हळद पावडर घातली आणि अर्धी वरगळी याच्यामध्ये मी तेल घालून घेतले. आता तेल हळद व्यवस्थित अशी पाण्यामध्ये एकत्र करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेली हरभरा डाळ घालून घेऊ. असं गरम पाण्यामध्ये जर आपण डाळ घालून घेतली तर डाळ पटकन शिजते आणि पुरण खूप छान असं आपलं मऊसूत तयार होतं. तर बघा आता याच्यामध्ये मी संपूर्ण पाण्यामधून काढून घेतलेली डाळ घालून घेतली. आता एकत्र करून घेऊया आणि याचं झाकण बंद करून कमी गॅसवरती याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पीठ भिजवून घेऊया. तर दोन कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतले आणि एक कप मैदा घेतलाय. मैदा आणि पीठ एकत्र करून घेऊया. तर आपण दोन कप इथे हरभरा डाळ घेतलेली आहे, त्याच्यासाठी दोन कप आपण इथे गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घेतलाय. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाच्या सुद्धा पोळ्या करू शकता. पीठ एकदम बारीक असं चाळून घ्यायचं, दोन वेळेस चाळून घ्यायचं, म्हणजे मैदा घालायची सुद्धा गरज पडत नाही. आता याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद पावडर घालून घेतली, ते एकत्र करून घेतली की याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतले. तेल पिठाला व्यवस्थित असं चोळून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर फक्त एक ग्लासभर पाणी आपल्याला लागू शकतं एवढं पीठ भिजवण्यासाठी. तर थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आणि पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पीठ जर मळून घेतलं तर अगदी टम्म फुगलेली गुबगुबीत अशी पोळी आपली तयार होते आणि कितीही पुरण भरलं तरी पण पोळी आपली अजिबात फुटणार नाही. पोळपट भरून तुम्ही याची पोळी लाटू शकता, अजिबात पोळी कुठेही फुटणार नाही आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी तयार होईल. आता बघा याच्यामध्ये साधारण एक ग्लासभर पाणी लागलेलं आहे. पीठ अशा पद्धतीने आपण मळून घेतले. आता हातावरती थोडंसं पाणी घेऊया आणि पीठ चांगलं असं तिंबून तिंबून घ्यायचे. पीठ चांगलं जर भिजलं तरच आपली पोळी खूप छान अशी मऊसूत तयार होते आणि पीठ जर आपण घट्टसर मळून घेतलं, पीठ जर चांगलं भिजलं नाही तर त्याची पुरणपोळी आपली अजिबात चांगली होत नाही. मग पोळी फुटते किंवा मग फुगत नाही अशा पद्धतीची होते आणि कडक होऊ शकते. तर पीठ चांगलं भिजवून घ्यायचे. तर बघा आता अशा पद्धतीने पीठ आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलंय. आता इथे मी दोन मोठे चमचे तेल घेतले. तेलामध्ये आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचे. तर अर्ध तेल मी याच्यामध्ये घालून घेतलंय आणि अर्ध आपण तसंच ठेवलंय साईडला, थोडंसं आपण नंतर घालूया.
तर परातीला चिकटलेलं पीठसुद्धा अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. जेवढं पीठ आपण चांगलं मळून घेऊ तेवढी पोळी आपली छान येते, अगदी मऊ लुसलुशीत अशी होते, तोंडात टाकताच विरघळेल अशी पोळी आपली तयार होते आणि पुरणसुद्धा आपलं त्याच पद्धतीचं व्हायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर बघा आता पीठ आहे ना मी चांगलं असं भिजवून घेतलं, याच्यावरती अजून आपण थोडंसं तेल घातले आणि याच्यामधला आपण अर्धा चमचा तेल शिल्लक ठेवले. आता पीठ छानपैकी अगदी तुम्ही लगेच बघू शकता मस्त असं मऊसूद झालेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण पोळ्या बनवायच्या असते आपल्याला त्यावेळेस काय करायचं आहे, अगोदर पीठ भिजवून ठेवायचं, म्हणजे आपलं बाकीचं काम आवरूपर्यंत किंवा डाळ शिजवून पुरण तयार करूपर्यंत आपलं हे पीठ खूप छान असं भिजले जातं आणि याच्या पोळ्या खूप सुंदर होतात. डाळ शिजती तोपर्यंत आपलं हे पीठ अजून अर्धा तास असंच भिजणार आहे, त्याच्यामुळे हे अजून मऊसूद तयार होणार आहे. तर बघा आता पीठ मी अशा पद्धतीने इथे भिजवून घेतलंय, अर्धा चमचा तेल शिल्लक राहिलंय. सुरुवातीला पाण्यामध्ये मळून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला मोठे दोन चमचे तेल घालून चांगलं पीठ मळून घ्यायचे. तर बघा पीठ तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ भिजवून जर घेतलं तर पोळी अजिबात फुटणार नाही आणि अगदी टम्म फुगलेली मऊलुसलुशीत पोळी आपली तयार होईल. तर पीठ भिजवून झालंय, आता आपण एक भांड्यामध्ये हे काढून ठेवूया. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ काढून ठेवायचे त्या भांड्याला आपण अगोदर तेल चोळून घेतलंय आणि नंतर याच्यामध्ये भिजवून घेतलेलं पीठ ठेवूया आणि पिठावरती सुद्धा आपल्याला थोडंसं तेल चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ कडकही होत नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत असंच राहतं आणि खूप छान भिजतं. डब्याला किंवा मग तुम्ही ज्या भांड्यामध्ये काढणार आहे त्याला अगोदर थोडंसं तेल चोळून घ्यायचं आणि पिठावरती सुद्धा तेल लावून घ्यायचं. आता हे झाकून आपण साईडला ठेवून देऊया. कमी गॅसवरती तीन शिट्ट्या करून घेतल्यात, कमी गॅस ठेवला आणि त्याच्यावरती तीन शिट्ट्या झाल्यात आणि मस्त अशी डाळ आपली इथे शिजलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, बघू शकता डाळ आपली खूप छान अशी शिजलेली आहे आणि कमी गॅसवरती ना तीन शिट्ट्या करून घेतल्या की डाळ खूप छान भिजते, कारण की आपण भिजवून घेतलेली आहे आणि गरम पाण्यामध्ये आपण डाळ टाकली होती. तर चाळणीवरती डाळ काढून घेतली, संपूर्ण पाणी निथळून घेतलं. कटाची आमटी बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला इथे डाळीचं पाणी निघलेलं आहे, हे साईडला ठेवूया झाकून. याची कटाची आमटी खूप छान होते. गॅसवरती एक कढई चढून घेतली, याच्यामध्ये आपण आता शिजवून घेतलेली डाळ घालून घेतली. दोन कप आपण डाळ घेतली होती तर तेवढ्याच प्रमाणामध्ये दोन कप आपण गूळ इथे चाकूने कट करून घेतलेला आहे, बारीक करून घेतला आहे. आता गॅस मध्यम ठेवू आणि डाळ आणि गूळ एकत्र करून घेऊ. डाळ गरम आहे, याच्यामध्ये आपण बारीक करून गूळ घातला की लगेच इथे हे पुरण आपलं पातळ होतं. तर आपल्याला मध्यम गॅसवरती हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर बघा आता गूळ संपूर्ण इथे विरघळलेला आहे आणि पुरण पातळ झालेलं आहे. सारखं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे पुरण करपत नाही किंवा कढईला चिकटत नाही आणि घट्ट होईपर्यंत आपण आता हे शिजवून घेऊया. सारखं मिक्स करत राहिले तुम्ही बघू शकता पुरण आपलं इथे घट्टसर झालंय आणि अजिबात मी इथे कढईला अजिबात करपू दिलेलं नाही. सारखं मिक्स करून घेतलं मध्यम गॅसवरती, छानपैकी पुरण झालंय तुम्ही बघू शकता. आता हे जरी तुम्हाला पातळ दिसत असेल तरी मी पुढे तुम्हाला दाखवते, पुरण आपलं अजिबात पातळ नाही, मस्त असं तयार झालेलं आहे. गॅस आता मी बंद करते.
पुरण आपलं झालं आहे, गॅस बंद करून कढई आपण उतरून घेतली. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जायफळ पावडर, सुंठ पावडर आणि विलायची पावडर तर मी ठेचून घेतली आणि मिक्सरला थोडीशी साखर टाकून याची पावडर तयार करून घेतली. तर ही घालून घ्यायची. पुरण परतवून झाल्याच्या नंतरच आपल्याला याच्यामध्ये विलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ घालून घ्यायचे, म्हणजे याचा स्वाद खूप छान राहतो. आपण जर पुरण परतवत असताना जर टाकलं तर त्याचा स्वाद कमी होऊ शकतो. तर आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये हे घालून घेतले. आता पुरण एकदम आपलं बारीक आणि मॅश झालेलं आहे, पण आपण पुरणाची चाळणीवरती हे थोडंसं मॅश करून घेऊया, कारण याच्यामध्ये जर काही थोडंफार जर जाडसर कण जर असलं तर आपली पोळी फुटू शकते. पुरण वाटण्याची सुद्धा गरज नाही, इतकं छान असं बारीक आणि मॅश झालेलं आहे. पण हलक्या हाताने आपण चाळणीवरती हे फिरवून घेऊया. मॅशर घ्यायचं आणि हलक्या हाताने फक्त आपल्याला या अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे. अर्धा किलो डाळीचं पुरण फक्त आपण तीन ते चार मिनिटांमध्येच इथे रेडी केलेलं आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपलं पुरण तयार झाले. अजिबात हात दुखवायची गरज नाही किंवा जास्त पुरण वाटून घ्यायची सुद्धा काहीच आवश्यकता नाही. पुरण एकदम छानपैकी मॅच झालेलं आहे. जसं आपण पीठ मळून घेतले त्याच पद्धतीचं झालेलं आहे. पण आपल्याला रिस्क घ्यायची नाही, पोळी फुटली नाही पाहिजे म्हणून आपण फक्त चाळणीवरती हे अशा पद्धतीने मॅशरने फिरवून घेऊया. पुरण आत्ता जरी पातळ दिसत असलं तरी मी तुम्हाला पुढं दाखवते. पुरण आपलं खूप छान असं तयार झालं. थंड झाल्यानंतर पुरण घट्टसर होतं, त्याच्यामुळे अगोदरच खूप घट्टसर असं परतवून घ्यायचं नाही. पुरण नंतर थंड झाल्यानंतर खूप घट्टसर होतं. तर संपूर्ण पुरण आपलं इथे तयार करून झाले, वाटून झालेलं आहे. तीन ते चार मिनिटांमध्येच हे पुरण आपण इथे तयार करून घेतले आणि पुरण अजिबात हाताला चिकटत नाही. तुम्हाला जरी पातळ दिसत होतं तर पुरण मस्त असं घट्टसर मऊसूद झालेलं आहे. बघा, हाताला अजिबात हे पुरण चिकटत नाही. आता आपल्याला जेवढ्या पोळ्या बनवायच्या त्याचे आपण आता अशा पद्धतीने गोळे तयार करून घेऊया. तर खूप बारीक नाही, मध्यम आकाराचे याचे गोळे तयार करून ठेवूया. जेवढ्या पोळ्या बनवायच्या तेवढे गोळे तयार करून ठेवूया, म्हणजे सारखा सारखा आपल्याला हात भरवायचं टेन्शन येत नाही आणि पोळ्या आपल्या पटकन लाटून होतात. पिठाचे आणि पुरणाचे अशा पद्धतीने आपण गोळे तयार करून ठेवूया. तर आता आपण पुरणाचे गोळे तयार करून ठेवलेत, एक ताटामध्ये झाकून ठेवलेत आणि राहिलेलं पुरण देखील झाकून ठेवले. आता पीठ बघू शकता तुम्ही, पीठ देखील आपलं खूप छान असं भिजलेलं आहे. आता पिठाचे सुद्धा आपण गोळे तयार करून ठेवूया, म्हणजे पुरण आणि पिठाचे गोळे तयार करून ठेवले की भरभर आपल्याला पोळ्या लाटता येतात, सारखे सारखे हात भरवायची गरज पडत नाही. तर पीठ तुम्ही बघू शकता, पीठ खूप छान असं आपलं भिजलेलं आहे. असं पीठ भिजवून घेतलं तर अजिबातही आपली एकही पोळी फुटणार नाही, अगदी टम्म फुगलेली पोळी तयार होईल. किती मोठी पोळी लाटा, पोळपाट भरून पोळी लाटली तरी फुटणार नाही. तर अशा पद्धतीचं पीठ आणि पुरण आपलं इथे तयार झालंय. तर पिठाचे सुद्धा आपण गोळे तयार करून ठेवलेत आणि पुरणाचा उंडा मोठा घ्यायचा आणि पिठाचा बारीक घ्यायचा, म्हणजे टम्म फुगलेली आणि कडेपर्यंत अगदी पुरण भरलेली पोळी आपली तयार होते. तर बघा, ह्या पद्धतीने आपलं पुरण आणि पीठ इथे मस्तपैकी तयार झालेलं आहे. खूप छान असं भिजलेलं आहे. पुरण आणि पीठ अगदी मऊसूत असं झालं की पोळी आपली खूपच छान होते.
आता कोरडं पीठ घेतलंय गव्हाचं, तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. गव्हाच्या पिठामध्ये पीठ बुडवून घ्यायचं आणि अशा पद्धतीची वाटी तयार करून घ्यायची. याच्यामध्ये आपण पुरणाचा बनवून घेतलेला उंडा ठेवून घेतलाय आणि पुरण अशा पद्धतीने दोन्ही अंगठ्याने असं दाबून घ्यायचं आणि याचा उंडा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेली पोळी तयार होईल आणि भरपूर सारण आपण याच्यामध्ये पुरणाचं घातलेलं आहे. आता उंडा आपण बंद करून घेऊया आणि पुन्हा कोरड्या पिठामध्ये हा उंडा बुडवून घेऊया. तर बघा भरपूर पुरण भरून आपण उंडा असा तयार करून घेतलाय. आता कोरड्या पिठामध्ये आपल्याला हे बुडवून घ्यायचं आणि बोटाने व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे पुरण कडेपर्यंत जातं. पीठ आपलं खूप छान भिजलेलं आहे आणि पुरणसुद्धा आपलं अगदी मऊसूत झालेलं आहे पिठासारखंच. तर बोटांनीच अर्धी पोळी आपली तयार होते. तर बघा अगदी बोटांनी असं व्यवस्थित असं थापल्यासारखं करून घ्यायचं. आपण थालीपीठ जसं थापतो त्या पद्धतीने आपण असं थापून घेऊया, म्हणजे पुरण जे आहे ते कडापर्यंत जातं, व्यवस्थित असं पसरले जातं आणि पोळी खायला खूप छान लागते. तर बघा अशा पद्धतीने आपली बोटाने थापूनच अर्धी पोळी झालेली आहे. पीठ खूप छान असं पीठ भिजलेलं आहे. आता आपण हलक्या हाती लाटण्याने ही पोळी लाटून घेऊया. तर मध्ये लाटून घ्यायची काहीच गरज नाही, आपण बोटाने व्यवस्थित असं दाबून घेतलं त्याच्यामुळे पुरण आपलं पुढं सरकले कडेपर्यंत. आता आपल्याला फक्त याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायच्या आहे, अजिबात जोर द्यायचा नाही. इतकं पुरण आणि पीठ आपलं छान भिजले त्याच्यामुळे आपल्याला अजिबात जोर देऊन लाटायची गरज नाही. हलक्या हाती आपण याच्या कडा लाटून घेऊया आणि पोळपट भरून तुम्ही बघू शकता मस्त अशी पोळी आपली इथे झालेली आहे. तुम्हाला जर उचलायची भीती वाटत असेल तर पोळपट तुम्ही गोल गोल फिरवू शकता. कडा लाटून घ्यायची, मध्ये अजिबात लाटायची नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि पोळपट भरून पोळी आपली इथे तयार झाली. तवा गरम झाला की तव्यावरती आपण पोळी टाकून घेतली. आता गॅस आपण मध्यम ठेवू आणि मध्यम गॅसवरती छानपैकी भाजवून घेऊया. एक साईड हलकीशी भाजली की आपण आता पोळी पलटी करून घेतली आणि याच्यावरती तुम्ही तूप, तेल तुमच्या आवडीप्रमाणे काय आवडत असेल ते लावू शकता. तर व्यवस्थित असं तेल किंवा तूप चोळून घ्यायचे. पोळीवरती म्हटलं की थोडंसं तेल तूप जास्त येतं. तर बघा आता आपण याच्यावरती तूप लावून घेतले. अगदी गुबगुबीत आणि टम्म फुगलेली मऊ लुसलुसीत पोळी तुम्ही झाली बघू शकता. असं पीठ भिजवून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने पुरण बनवून घेतलं की पोळी अजिबातही फुटणार नाही. पोळपट भरून तवा भरून पोळी तुम्ही करू शकता. तर बघा आता आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेतली, याच्यावरती तूप लावून घेऊया. तर खूप छान अशी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी ही पोळी आपली झाली. पोळी अजिबात फुटणार नाही. अशा पद्धतीने पीठ भिजवलं की पोळी अजिबातच फुटत नाही. तर बघा आता छानपैकी आपण ही पोळी भाजून घेतली आणि खूप वेळा पोळी पलटी करायची नाही, मग ती कडक होते. तर एक दोन वेळेस पलटी करून घ्यायची फक्त. खूप वेळा आपण जर उलटपालट केली तर ती कडक होऊ शकते आणि फुटू देखील शकते. तर हलक्या हाताने आपल्याला पलटी करून घ्यायची. बघा छानपैकी आपली पोळी भाजून तयार झालेली आहे. आता ही पोळी भाजून झाली, आपण दुसरी देखील त्याच पद्धतीने बनवून घेऊया. तर अजून एक आपण बनवून घेऊया, एक बनवून दाखवते. त्याच पद्धतीने आपण आता कोरड्या पिठामध्ये पीठ बुडवून घेतलं आणि उंडा तयार करून घेतला. याच्यामध्ये पुरणाचा बनवून घेतलेला गोळा ठेवून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने जर आपण पिठाचे गोळे तयार करून ठेवले, पुरणाचे गोळे तयार जर करून ठेवले तर पोळ्या बनवायला खूप सोपं जातं आणि प्रत्येक वेळेस आपल्याला हात भरत बसायची गरज पडत नाही.
तर अगदी कडापर्यंत सारण असं जातं, व्यवस्थित असा उंडा तयार करून घ्यायचा आणि खूप छान अशी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आणि मस्त गुबगुबीत आपली पोळी तयार होते. तर बघा आता उंडा बंद करून घेतलाय. कोरड्या पिठामध्ये आपण हा ब-, बनवून घेतलेला उंडा ठेवून घेऊया. कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि एकदाच लावून घ्यायचं व्यवस्थित, असं सारखं सारखं लावायची गरज पडत नाही आणि खूप पीठ लावायचं नाही, कोरडं पोळी ढवळी होऊ शकते. तर बघा आता अर्धी पोळी तर आपण बोटानेच बनवून घेतली ते थापून थापून आणि कडेपर्यंत सारण जातं. आपण प याच्यामध्ये पुरण जे भरून घेतलंय ना ते कडेपर्यंत जातं असं जर करून घेतलं तर. आणि संपूर्ण पोळी तुम्ही असं जरी म्हटलं तरी बनवू शकता, कारण की पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं, हलक्या हाताने आपण या त्याच्या कडा लाटून घेऊया. हलक्या हाताने बघू शकता तुम्ही इथे आपण कडा लाटून घेतले आणि दुसरी पोळी देखील आपण पोळपट भरून इथे बनवून घेणार आहे. तर पलटी करायला जर जमत नसेल तर तुम्ही याच्या खाली एक प्लॅस्टिकचा कागदसुद्धा घेऊ शकता. त्याच्यावरती कागद फक्त तुम्हाला गोल गोल बिंगवायचा आणि लाटून घ्यायची किंवा पोळपट तुम्ही गोल गोल असा बिंगवून कडा लाटून घेऊ शकता. तर बघा आता दुसरी पोळी देखील आपली पोळपट भरून अगदी झालेली आहे आणि कुठेही पोळी आपली फुटलेली नाही. तर ही पोळीसुद्धा आपण आता भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे, याच्यावरती आता आपण पोळी घालून घेऊया आणि मध्यम गॅसवरती आपण आता ही भाजून घेऊ. या होळीला या पद्धतीने तुम्ही देखील पुरण बनवा आणि पीठ अशा पद्धतीने भिजवून मस्त गुबगुबीत अशा पोळ्या बनवा. तर बघा दुसरी पोळी देखील आपली छानपैकी अशी टम्म फुगलेली आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि कडेपर्यंत याच्यामध्ये पुरण पसरवून घेतलं आहे आपण, त्याच्यामुळे खूप छान अशी पोळी आपली इथे तयार झाली. अजिबातही कुठेही पोळी फुटलेली नाही. आता ह्या पद्धतीने आपण पोळ्या बनवून घेऊया. आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतली, त्याने रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. डाळ शिजवताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घातली आणि पीठ ज्यावेळेस भिजवून घेतलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण थोडीशी हळद पावडर घालून घेतली, त्याच्यामुळे पोळ्यांना रंग खूप छान येतो. आता याच्यावरती आपण भरपूर असं तूप घालून घेऊ आणि पोळी भाजून घेऊ. दोन्ही साईडनी पलटी करून घेतली, अजिबातही दोन्ही साईडनी कुठेही पोळी आपली फुटलेली नाही, अगदी मस्त पोळी तयार झाली बघा. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही देखील पुरणपोळी नक्की बनवून बघा. तर बघा अशा पद्धतीने एक पाच ते सहा पोळ्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. बाकीचं पुरण मी झाकून ठेवले. मस्त मऊ लुसलुशीत अशी पोळी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी आहे ते बेल आयकॉनचं बटन नक्की क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.